दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कळवणमध्ये गेल्या दीड वर्षात अठ्ठावीस महिलांना विधवा बनवणाऱ्या अवैध दारू व्यवसायाविरोधात संतप्त महिलांनी कळवण प्रशासकीय कार्यालयावर धडक दिली. दरेभणगी गावातील महिलांनी ठाम भूमिका घेत संपूर्ण गावात दारूबंदीची मागणी केली. गेल्या अनेक वर्षांपासून गावात अवैध गावठी, देशी आणि विदेशी दारू मुक्तपणे विकली जाते. त्यामुळे अनेक पुरुष व्यसनाच्या आहारी जाऊन मृत्युमुखी पडले, कुटुंब उद्ध्वस्त झाले, महिलांवर हिंसाचार वाढला आणि मुलांचे शिक्षणही अर्धवट सुटले. वारंवार प्रशासनाला विनंती करूनही कोणतीही कारवाई होत नसल्याने अखेर महिलांचा संयम सुटला आणि त्यांनी आता बस म्हणत थेट प्रशासनावर हजर राहण्याचा निर्णय घेतला. महिलांनी प्रांताधिकारी, police उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि वरिष्ठ police निरीक्षकांना निवेदन सादर करत गावातील अवैध दारू व्यवसाय तातडीने बंद करण्याची आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामसभेत एकमताने गावात संपूर्ण दारूबंदी लागू करण्याचा ठरावही मंजूर करण्यात आलाय. यात गावात कुठेही दारू विक्री, वाहतूक आणि सेवन बंद करावे, पोलिसांनी प्रशासनाने समन्वय साधून त्वरित कारवाई करावी, महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीसशे एकोणपन्नास नुसार योग्य ती अंमलबजावणी करावी. महिलांनी केवळ दरेभणगी नव्हे तर संपूर्ण कळवण तालुक्यात अवैध दारू बंद करून व्यसनमुक्ती अभियान राबवण्याची मागणी केली आहे. शासकीय पातळीवर जनजागृती कॅम्प लावून तरुण पिढीला व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी विशेष उपक्रम हाती घ्यावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आले. आता प्रश्न आहे की प्रशासन या मागण्यांची दखल घेईल का? गावात संपूर्ण दारूबंदी होईल का? महिलांचा हा एल्गार व्यसनमुक्त समाजासाठी नवा संदेश देईल का? याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले. उमेश कापडणीस, दक्ष न्यूज, कळवण.